परंतु त्यानंतर त्यांनी पुढे 20 तारखेलापर्यंत आम्ही चर्चा करतो असं आश्वासन दिलं होतं, परंतु अद्यापही कोणत्या पद्धतीची चर्चा न झाल्यामुळे आज आम्हाला आमच्या पगारवाढीच्या न्याय हक्कासाठी आज आम्हाला धरणे आंदोलनासारखं दापोली डेपोतील आज जवळजवळ 99% लोक सहभागी आहेत.
दापोली डेपोतले किती कर्मचारी संपात सहभागी आहेत?
त्याच्यामध्ये पूर्णपणे कार्यशाळा, आमचा पूर्ण लिपिक वर्ग, सर्व चालक वाहक हे सर्वपणे स्वयंस्फूर्तीने आज धरणे आंदोलनामध्ये उतरलेले आहेत. आमची या गणपती उत्सवादरम्यान कोणती प्रवाशांची गैरसोय करण्याचा हेतू नसून आमच्या न्याय हक्कांसाठी आज आम्हाला हे राज्यभर धरणे आंदोलनासारखा आम्हाला मार्ग स्वीकारावा लागलेला आहे. आमची गणपतीचरणी फक्त एवढीच प्रार्थना आहे की या गणपती बाप्पाला येताना लोकांनी सर्वांनी सुखाने आपापल्या गावाला आले पाहिजे, परंतु गावाला येत असताना आमच्या जो न्याय हक्क आहे, जो आमच्या वेतनवाढ आहे, त्याचा प्रलंबित प्रश्न लवकरात लवकर निकाली निघावा व गणपती चरणी जे प्रवासी येणार त्यांची लवकरात लवकर आम्ही चांगल्या पद्धतीने सेवा करावी हीच आम्ही अपेक्षा बाळगतो.
काय घोषणा बिषणा का तुझ्या?
हम सब एक है, हम सब एक है,
आज उचलून त्यांना
हम सब एक है, हम सब एक है.
हम सब हम सब हम सब हम सब
एक है, एक है. आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे. कर्मचाऱ्यांना योग्य वेतनवाढ, सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतनवाढ मिळालीच पाहिजे.
पाहिजे. अजून कुठे बोला, काय सांगा, बोला, काय सांगा?
कुठल्या ठिकाणी बोल पहिले, बरोबर बरोबर आहे, काय गोष्टी करतो, बोल रे.
अरे काय बोलायला घाबरतो?
मला.